शिलाई मशीनसाठी सूत आणायला गेलेली महिला रहस्यमयरित्या बेपत्ता, सोनाळा पोलीस तपासात गुंतले. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील महिला शिलाई मशीनसाठी सूत आणण्यासाठी घराबाहेर पडलेली महिला अद्याप घरी परतली नाही. ही धक्कादायक आणि रहस्यमय घटना सोनाळा पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात समोर आली आहे. सोनाळा येथील 37 वर्षीय आसमाबी फिरोज खान या विवाहित महिला, दोन मुली आणि दोन मुलांचे संगोपन करणाऱ्या आई, 23 जून 2025 रोजी आपल्या मुलाला शिलाई मशीनसाठी सूत आणण्यासाठी बसस्थानकाजवळ गेल्याचे सांगून घरातून निघाल्या. मात्र त्यानंतर त्या घरी परतल्या नाहीत. बराच वेळ झाला तरी आसमाबी घरी न परतल्याने त्यांच्या पतीने सर्वत्र शोध घेतला, मात्र कुठेही थांगपत्ता लागला नाही. गावातील शेजारी, नातेवाईक यांच्याकडे विचारणा केली असता देखील कोणतीही ठोस माहिती मिळाली नाही. यानंतर आसमाबी यांच्या पतीने सोनाळा पोलीस ठाण्यात बेपत्ता होण्याची तक्रार दाखल केली असून पोलीस यंत्रणा तात्काळ तपासाला लागली आहे. सदर बेपत्ता महिलेचे शारीरिक वर्णन पुढीलप्रमाणे आहे. वय 37 वर्षे, शरीरयष्टी मध्यम बांधा, उंची अंदाजे 5 फूट 4 इंच, रंग गोरा, चेहरा गोल, कपडे हिरव्या रंगाचा सलवार सूट, वरून फिकट गुलाबी बुरखा, पायात पांढऱ्या रंगाच्या स्लीपर चप्पल, कपाळावर जुन्या जखमेची खूण. या वर्णनाशी जुळणारी महिला कुणाच्या निदर्शनास आल्यास कृपया सोनाळा पोलीस स्टेशनशी तात्काळ संपर्क साधावा अथवा पती फिरोज खान मोबाईल क्रमांकावर 9503692297 माहिती कळवावी, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे.